जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या कोळंबी गावात कॉन्क्रीट रस्त्याचे काम कासवगतीने गावक यांना सोसावा लागतो नाहक त्रास. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध देवस्थान असलेल्या कोलंबी गावातील कॉन्क्रीट रस्ता व नालीचे मागील एक ते दीड वर्षापासून सुरू असलेले काम कासव गतीने होत असल्यामुळे गावकऱ्यांना नाहक त्रास सोसावा लागत असल्याचे येथील नागरिकांतून सांगण्यात येत आहे. सदरील कॉन्क्रीट रस्ता व नालीचे बांधकाम हे संबंधित गुत्तेदार यांनी आपल्या मनमानीनुसार करीत असल्यामुळे अर्धवट अवस्थेत आहे. ठिकठिकाणी नालीचे काम अपूर्ण आहे. ज्या ठिकाणी झाले ते निकृष्ट दर्जाचे झाले असून तेथे पाण्याची क्युरिंग झाली नसल्यामुळे भेगा पडत आहेत. नाली प्रवाहित नसल्यामुळे पाणी साचले आहे. डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ता अनिल बैस यांसह भगवानराव कोकुर्ले, देवराव बैस, रमेश बैस, शेख शादूल, पांडुरंग सोनमनकर, रमेश टोकलवाड, ज्ञानेश्वर कोकुर्ले, नामदेव पांचाळ, विनायक शिंदे यांसह अनेक नागरिकांच्या स्वाक्षरीसह सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना लेखी निवेदन देऊन सदरील रस्ता व नालीचे काम हे दर्जेदारपणे वेळेत पूर्ण करावे, अन्यथा आम्हाला शासन दरबारी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा पवित्रा घेण्याची वेळ आली आहे. नांदेड प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.